मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येऊन ठेपलेला आहे. आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे. या विद्यापीठामध्ये वसतिगृहातील विद्यार्थिनींनी कुलगुरू यांच्या समोर काल राडा त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. गेल्या दोन दिवसापासून पाणी नसल्याने त्यामुळे हा सगळा एकंदरीत प्रश्न निर्माण झालेला होता. आपण जर पाहिलं तर हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील कुलगुरू जे आहेत यांचा हा बंगला आहे. याच ठिकाणी विद्यार्थ्यांनी गेटवरती चढून आपले प्रश्न जे आहे ते कुलगुरू समोर मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपण जर पाहिलं तर रात्री साडेबारा एकच्या सुमारास विद्यार्थी सर्व विद्यार्थी जे विद्यार्थिनी ज्या होत्या त्या कुलगुरूला च्या समोर जे आहेत आपला पाण्याचा प्रश्न मांडण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. मात्र सुरक्षा रक्षक असतील त्या ठिकाणी, काय वॉर्डन असतील त्या ठिकाणी विद्यार्थिनींना रोखण्यास सुद्धा आले होते. मात्र काही काळ जे आहे पाण्यासाठी विद्यार्थ्यांना तारांगत बसावं लागलेलं होतं. नेमकं हेच ते विद्यार्थी आहे ज्यांनी कुलगुरू यांच्या समोर जे आहे पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी गाऱ्हाणं मांडलेलं होतं. नेमकं काय रात्री झालेलं होतं, नेमकं तुम्ही काय एकंदरीत बाथरूम भांडे वगैरे सगळं त्या ठिकाणी घेऊन बकेट वगैरे घेऊन गेला?
सर, दोन दिवसापासून आम्हाला पाण्यास पिण्यासाठी पाणी नाही आहे, वापरण्यासाठी पाणी नाही आहे. सर्व विद्यार्थिनींना ब बाजूच्या हॉस्टेलला जा भटक भटकावं लागते पाण्यासाठी. कोणी आणि रात्री साडे दहा वाजल्यानंतर दहा वाजल्यानंतर सर्व गेट हो बंद होतात हॉस्टेलचे. ज्या हॉस्टेलला पाणी नाही आत दुसऱ्या हॉस्टेलचे सुद्धा दरवाजे खोलत नाही, कारण की तिथं नियम असतात. तर ज्या हॉस्टेलला पाणी नाही आहे त्यांनी कोणाला सांगायचं? म्हणजे मॅडमला सांगून सुद्धा ते म्हणतात की मॅडमनी तर फोनच नव्हता उचलला सर्वात पहिले. नंतर ज्या बीना मॅडम आहेत, त्या वॉर्डन आहेत हॉस्टेलच्या, तर त्या आल्या. त्याच्यानंतर सर्व विद्यार्थिनी म्हणजे आक्रोश करून सर्व बाहेर येईपर्यंत मॅडम आणि ते काय झोपलेले होते का? सर्व कर्मचारी काय करत होते इतका वेळ? त्यांनी यायला पाहिजे होतं, आमच्या आमची दखल घ्यायला पाहिजे होती की विद्यार्थिनींना पाणी नाही आहे पिण्यासाठी, वापरण्यासाठी. आणि मुलींचा प्रश्न आहे तर इथं त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. डी एस डब्ल्यूला सुद्धा फोन केला तर ते म्हणे की मी आत तुमचा फोन मला आत्ता आला. मग इथं मॅडम त्यांनी सांगण्याचं त्यांचं काम आहे ना, विद्यार्थिनींनी मग.
म्हणजे तुमचे प्रश्न जे म्हणजे मॅडमने सांगण्याचं काम आहे, मात्र मॅडम लक्ष देत नाही असं या ठिकाणी चित्र म्हणजे सुरक्षेचा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. काय नेमकं रात्री झालं तर काल कुलगुरू बाहेर आले होते, काय सांगतात नेमकं?
सगळ्यात अगोदर तर आम्ही या गोष्टीचा निषेध करतो की कुलगुरूंनी आम्हाला रात्री दोन ते तीन तास मुलींना इथं रात्रीच्या वेळेला बसून ठेवलेलं होतं, या घटनेचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कसलीही परवानगी आम्हाला ते मध्ये जायला देत नव्हते किंवा कुलगुरू दोनच मिनिटाचं अंतर असून इथून सुद्धा ते खाली यायला तयार नव्हते किंवा आमच्यातलं कोणी चार पाच मुलींना बा मध्ये सुद्धा बोलवण्याचं हे हे करत नव्हते, मध्ये बोलवत नव्हते आमच्या पोरींना. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की कुलगुरू विद्यार्थ्यांना वेळ देत नाहीत. म्हणजे कुलगुरू आहेत कोणासाठी? विद्यार्थ्यांसाठीच कुलगुरू आहेत ना, मग ते काय करत आहेत? विद्यार्थ्यांचे एवढे मोठे प्रश्न आहेत. पाठीमागच एक विद्यापीठामध्ये झालेला प्रश्न आहे तो म्हणजे की विद्यार्थिनींच्या सुरक्षितेचा, परत काल झालेला तो म्हणजे की पाण्याचा प्रश्न, तरी पण कुलगुरू बिलकुल लक्ष देत नाहीत, हा आमचा आरोप आहे त्यांच्यावर.
म्हणजे कुलगुरू प्रश्नाकडे लक्ष देत नाही असं देखील सांगतात. काय दादा नेमकं काय झालं होतं?
कुलगुरू हे वारंवार एक पर्टिक्युलर एका व्यक्तीची किंवा संघाची भाषा बोलतात.
आर एस एसची भाषा बोलतात, विद्यार्थिनीची वारंवार छेड काढल्या जाते रस्त्यानं, तरी देखील याच्यावर ठोस पर्याय हा ते मात्र अद्यापही केलेला नाहीये त्यांनी. फक्त येताना जाताना फक्त सिक्युरिटी विचारतात की कुठं जायचंय, कुठं जायचंय. तुम्हाला असा एकही वेळेस सांगितलं नाही की या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला परवानगी आहे. तिथं डायरेक्टली I card check करायला लावलं पाहिजे त्यांना, तिथून येताना कुठं जायचंय, काय काम आहे ते
आदेश असे काढलेले आहेत ना, ओळखपत्र चेक केले
केलेत, पण कुठं आहेत ते फक्त कागदोपत्री आहेत.
म्हणजे फक्त निर्णय जे कागदोपत्री असंच होतं विद्यार्थ्यांचा. और दादा नेमकं काय सांगाल, कारण की तुम्ही अनेक दिवसापासून विद्यार्थी परिसर म्हणजे या परिसरात तुम्ही नेमकं काय अडचणी येतात विद्यार्थ्यांना?
विषय काय आहे की कुलगुरू इथं स्वतःला विद्यार्थ्याचे पालक म्हणून घेतात आणि विद्यार्थ्यांची काळजी घेणार कोण? रात्री इथं एक शंभर दोनशे मुली रस्त्यावरती आंदोलन करत होता. मुलींचं म्हणणं होतं की कुलगुरूंनी बाहेर येऊन आमच्याशी चर्चा केली पाहिजे, नाही तर आम्हाला तरी मध्ये येऊन चर्चा करू द्या. जर तुम्ही पालक आहात तर मग तुमच्या पाल्यांना घरात घ्यायला काय अडचण आहे? पाल्यांना येऊन भेटायला काय अडचण आहे? खऱ्या अर्थानं आमचा असा आरोप आहे की या विद्यापीठाचं बजेट जवळपास साडेतीनशे चारशे करोड रुपये आहे. जिथं पैशाचा विषय आहे, जिथं पैसे कमवण्याचा विषय येईल तिथं या विद्यापीठातले प्रशासकीय अधिकारी, मग कुलगुरू असतील, प्रकुलगुरू असतील, रजिस्ट्रार असतील, डी एस डब्ल्यू असतील, हे सगळे अधिकारी झोपेतून उठून पळत यायला इथं तयार आहेत. मात्र ज्यावेळेस या विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न असेल किंवा यांच्या मूलभूत ज्या अडचणी आहेत ह्या सोडवण्यासाठी यांना कुणालाही वेळ नाही. रात्री कुणीही जबाबदार अधिकारी इथं येऊन या मुलींची भेट घेतली नाही किंवा यांच्या प्रश्नाची दखल घेतली नाही. अजूनही पाण्याची समस्या जशास तशीच या ठिकाणी भेसाळ भेसावत आहे. या सर्वांना फक्त पैसे कमवण्याचं, आपण बाहेर बघितलं सर्वांना लोकसभेच्या इलेक्शनचा वेध लागलेला आहे. कुलगुरू हे ते जे आर एस एसच्या तालमीतून शिकून आले त्या सर्वांना देशाची सत्ता परत संघाच्या ताब्यात कशी येईल याचे डोळे लागलेले आहेत. एकाचे प्रश्न बघणार कोण आहे? अशा पद्धतीने विद्यार्थ्याला रस्त्यावरती सोडून कुलगुरू कुठेतरी दुसऱ्याच आपल्या जगामध्ये रमताना दिसत आहेत.
नक्कीच थेट कुलगुरूचा आरोप आता विद्यार्थ्यांकडून करण्यात आलेला आहे. मात्र आपण सर्वात महत्त्वाचा विषय जर बघितला आपण तर आता छत्रपती संभाजीनगर जे लोकप्रतिनिधी आहे सगळे मुंबईच्या वाऱ्या करत आहे. आमच्या म्हणजे आमच्या पक्षातील जर शिवसेना असेल, शिंदे गट असेल, तसेच ठाकरे गट असेल, तसंच अजित पवार असतील, अजित पवार गट असेल किंवा शरद पवार गट असेल, जे विविध पक्ष जे फूट पडलेले आहे हे प्रत्येक पक्ष जर आमच्या पक्षाला कसं उमेदवार आमचा तिकीट ह्याकडे लक्ष आहे, मात्र या विद्यार्थ्यांकडे लक्ष कोण देणार असा देखील प्रश्न आता विद्यापीठातील विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला पडलेला आहे. मात्र आता या पाण्याचा प्रश्न सुटेल कधी, आता हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.